नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्याचे महसूल मंत्री म्हणजेच की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहे. म्हणजेच की आणि याचमध्ये आणखीन एक महत्त्वाचा शासकीय निर्णय घेण्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा एक धाकड निर्णय घेण्यात आलेला आहे. तो ज्यामध्ये म्हणजेच की आता कलेक्टरपासून तलाठ्यापर्यंत यांना नेमून दिलेलं कार्यक्षेत्राच्या ठिकाणावरती फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी लावली जाणार आहे. म्हणजेच की आपण जर पाहिलं तर शासनाच्या माध्यमातून विविध योजना आपल्याला राबवल्या जातात, जे काही उपक्र उपक्रम राबवले जातात, परंतु हे उपक्रम कागदावरतीच राहतात, बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्यांची अंमलबजावणी केली जात नाही. शेतकऱ्यांसाठी जे काही नवनवीन उपक्रम राबवले जातात, वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, यांच्यासाठी प्रत्येक स्तरावरती कृषी सहाय्यक असो, ग्रामविकास अधिकारी असो, त्या तलाठी असो, यांची उपस्थिती असणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांशी यांचा कनेक्ट असणं गरजेचं आहे. पण बऱ्याच वेळा हे अधिकारी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला नेमून दिले जागेवरती जात नाही आणि त्याच परिणामी शेतकऱ्यांचा त्यांचा संपर्क होत नाही. बऱ्याच साऱ्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या बाबी ती पूर्तता देण्यासाठी त्यांच्या माध्यमातून होत नाही. म्हणजेच की आता तलाठ्यांची प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये उपस्थिती व्हावी यासाठी प्रत्येक तलाठी असो, तहसीलदार असो किंवा इतर वरिष्ठ अधिकारी असो, कलेक्टर असो, या सर्वांना नेमून कार्यक्षेत्रामध्ये ठिकाणाहून फेस ॲपच्या माध्यमातून हजेरी लावणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं तर छोट्या छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये, कारखान्यांमध्ये, खाजगी नोकऱ्यांमध्ये काम करणारे, अगदी रोजंदारीत जाणारे जे काही मजूर असतात ते सुद्धा फेसच्या माध्यमातून हजेरी निर्बंधित करण्यात आलेले असतात, म्हणजेच की आवश्यक करण्यात आलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये या सरकारी कर्मचाऱ्यांना कुठेतरी शिस्त लागणं गरजेचं आहे. म्हणजेच की याच अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निर्णय अतिशय महत्त्वाचा असा असून ज्यांच्यामुळे आता कमीत कमी तलाठी आणि शेतकरी किंवा जे काही ग्रामीण भागातील नागरिक असतील यासाठी या ठिकाणी होण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.